garud puran यमलोकाच्या वाटेवर पडतात या दोन नद्या, जाणून घ्या पापी आत्म्याला त्या ओलांडणे किती कठीण आहे. गरुड पुराणात वैतरणी आणि पुष्पोदका नद्या मृत्यूनंतर यमलोकात जाण्यासाठी जीवाच्या मार्गावर पडतात असे वर्णन आहे. यामध्ये वैतरणी नदीचे वर्णन असे भयंकर केले आहे ज्यामध्ये रक्त आणि पू वाहते. garud puran भगवान विष्णू नीती. सनातन हिंदू धर्मात गरुड पुराणाचे विशेष महत्त्व आहे. यामध्ये जीवन आणि मृत्यू आणि मृत्यूनंतरच्या घटनांचे तपशीलवार वर्णन केले आहे. गरुड पुराणाला भगवान विष्णूचे रूप मानले जाते, कारण त्यात भगवान विष्णूच्या चोवीस रूपाचे वर्णन केले आहे. गरुड पुराणात भगवान विष्णू माणसाला त्याच्या आवडते वाहन पक्षीराजा गरुडाद्वारे मोक्षाचा मार्ग दाखवतात. आपल्या कर्मानुसार मृत्यूनंतर कोणकोणत्या परिस्थितीतून जावे लागते हे देखील ते स्पष्ट करतात. यमलोकाच्या वाटेवर आत्मा या दोन नद्यांना भेटतो. गरुड पुराणातही यमलोकाचा मार्ग सांगितला आहे. मृत्यूनंतर आत्मा यमपुरीला जातो असे सांगितले जाते. यमपुरीच्या वाटेवर वैतरणी नदी आणि पुष्पोदका नदी या दोन नद्या आहेत. यामध्ये वैतरणी नदी अतिशय धोकादायक आहे. ती ओलांडताना पापी जीवाला प्रचंड वेदना सहन कराव्या लागतात. त्याच्याबद्दल जाणून घेऊया. वैतरणी नदी खूप भीतीदायक आहे. यमलोकाच्या वाटेवर येणारी वैतरणी नदी अतिशय धोकादायक आहे. गरुड पुराणानुसार या नदीत रक्त आणि पू वाहते, जी पापी आत्म्याला पार करावी लागते. जो माणूस चांगले कर्म करतो किंवा आपल्या कुटुंबातील सदस्यांसाठी योग्य विधी करतो त्याचा आत्मा सहजपणे ही नदी पार करतो. पण पापी आत्म्याला पाहून ही नदी आणखीनच उग्र होते. जे लोक आपल्या कुटुंबातील सदस्यांचे योग्य संस्कार करत नाहीत त्यांना ही नदी पार करण्यासाठी खूप संघर्ष करावा लागतो. नदी ओलांडण्यासाठी बोट असली तरी पण बोट भूतप्रेत चालवते, जे आत्म्याला त्याच्या पुण्यकर्माबद्दल विचारतात. जे आत्मे जीवनात पुण्य करतात किंवा ज्यांचे नातेवाईक गायदान करतात त्यांना भूतनावेत बसून नदी पार करून दिली जाते. पण ज्यांच्या आयुष्यात केलेल्या दानांची नोंद नाही, यमदूत त्यांच्या नाकात काटा घालतात आणि त्यांना नदीवर ओढतात. यामुळेच हिंदू धर्मग्रंथात गायदान आणि पुण्यकर्म करण्याचे महत्त्व सांगितले आहे. आत्मा पुष्पोदका नदीत विसावतात. गरुड पुराणात असे सांगितले आहे की यमपुरीच्या वाटेवर पुष्पोदका नदी देखील आढळते. ही नदी पार केल्यावर असे आत्मे यमलोकात पोहोचतात जे आपल्या मृत नातेवाईकांचे पिंडदान करतात आणि जीवनात सत्कर्म करतात. या नदीचे पाणी अतिशय शुद्ध असून येथे आत्मा विसावतो. यानंतर आपण यमपुरीला पोहोचतो.